बातमी फुटली म्हणे आता राज ठाकरे सुद्धा युतीत रेस करणार. एक आमदार असलेला पक्ष वाटाघाटीत दिसणार. भाजप इतकं घाबरतंय कशाला? 5 कारणं. ठाकरे पवार यांच्याशी बरोबरी होत नाही दिसतंय. भाजप भिलय. याचा पुरेपूर फायदा उद्धव ठाकरे आणि पवार घेतील. नेमकं घडलंय का? एक दोन ठीक होते, परंतु आता भाजपाला पक्ष फोडल्याशिवाय उमेदवार सुद्धा भेटेना का असा प्रश्न निर्माण झाला. महाशक्ती असलेला सर्वात मोठा हा पक्ष आणि दरवेळी निवडणुकांच्या तोंडावरती फोडाफोडीचं राजकारण करतं. मग एक इज्जतीत या, नाहीतर मग दुसरं, साम दाम दंडभेद सगळं वापरलं जातं, पण फोडलंच जातं. आता राज ठाकरे, राज ठाकरेंसारखा स्वाभिमानी पक्ष सुद्धा भाजपासोबत जाणारे म्हणे. आणि अशा बातम्या समोर आल्यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की भाजप नेमकं भीतय कशाला? राज ठाकरे यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंचा बंदोबस्त करता येऊ शकतो, पण शरद पवारांचं काय करणार, असे अनेक प्रश्न आहेत आणि त्याची 5 कारणं समोर येत आहेत. ती 5 कारणं बघण्या अगोदर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करत चला. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा समावेश महायुतीत होण्याची शक्यता आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे दिल्लीला आहेत. शिंदेंची शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असूनही भाजपला मनसेची गरज आहे. त्यामुळेच केवळ एक आमदार असलेल्या पक्षाला सोबत घेण्याची तयारी भाजपनं केली आहे. त्या संदर्भात दिल्लीत बोलणी सुरू आहे. विशेष म्हणजे महायुतीत 3 मोठे पक्ष असूनही त्यांच्या जागा वाटपावरून संघर्ष सुरू असतानाही भाजप मनसेला सोबत घेण्यास उत्सुक आहे. यामागे ठाकरे ब्रँड महत्त्वाचं कारण ठरतं. मागील लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीनं मुंबईत 6 जागा जिंकल्या होत्या. दोन्ही पक्षांना प्रत्येकी 3 जागा मिळाल्या, पण त्यानंतर शिवसेनेत फूट पडली. 3 पैकी 2 खासदार सेनेसोबत गेले, पण पक्ष चिन्ह गमावलेले उद्धव ठाकरे अद्यापही मुंबईमध्ये ताकद दाखवून आहेत. त्यांना शह देण्यासाठी भाजपला राज ठाकरे यांची गरज आहे. मुंबईसोबतच ठाणे, नाशिकमध्येही मनसेला चांगला जनाधार आहे. पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरेंबद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे. मुंबई, ठाणे, कोकण पट्ट्यात उद्धव यांचा करिश्मा चालू शकतो. ठाकरे सहानुभूतीच्या जोरावर मुंबईत कमबॅक करू शकतात. या कमबॅकचा फायदा त्यांना महापालिका, विधानसभा निवडणुकीत होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं कमबॅक रोखण्यासाठीच भाजपकडून मनसेसोबत युती हा पर्याय आहे. तिसरं कारण ते म्हणजे हिंदुत्वावरून उद्धव ठाकरेंना लक्ष्य करणाऱ्या भाजप शिंदे सेनेला उत्तर म्हणून उद्धव यांच्याकडून महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता, गुजरातला नेले जाणारे उद्योग या मुद्द्यांवरती भर दिला जाऊ शकतो. हे मुद्दे राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून खोडून काढल्यास ते भाजपसाठी फायदेशीर ठरेल, कारण बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले राज महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता या मुद्द्यांवरती प्रभावी भाष्य करू शकतात.
कारण नंबर 4, राज यांची भाषणशैली. राज यांच्या भाषणाचं, त्यांच्या शैलीचं कायम कौतुक होतं, पण भूमिका बदलणारा नेता असा शिक्का त्यांच्यावर बसलाय. ठाकरे सरकार सत्तेत असताना त्यांनी भोंग्याचा मुद्दा हाती घेतला. भगवी शाल अंगावर पांघरली. हिंदू जननायक असे त्यांचे पोस्टर झळकू लागले. राज यांनी ही प्रतिमा हिंदुत्ववादी भूमिका घेणाऱ्या भाजपसाठी पूरक आहे, परंतु पुढे जाऊन या भोंग्याचा मुद्द्याचं काय झालं हा प्रश्न प्रश्नच बनून राहिला. आणि शेवटचं आणि पाचवं कारण म्हणजे परसेप्शनच्या लढाईत आघाडी आणि विचारांची बिघाडी. उद्धव ठाकरेंनी आघाडीसोबत जाऊन बाळासाहेबांचा विचार सोडला अशी टीका शिंदे सेना आणि भाजपकडून सातत्यानं केली जाते. मनसे गेल्या काही वर्षात आक्रमक हिंदुत्वाकडे झुकलेली आहे, त्यामुळे भाजपसोबत जाताना त्यांना विचारधारेची अडचण नसेल. उलट बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले राज ठाकरे आमच्यासोबत, आम्ही चालत असलेल्या हिंदुत्ववादाच्या वाटेवरती आहेत असा प्रचार भाजपकडून केला जाईल आणि तो त्यांच्या परसेप्शनच्या लढाईत उपयोगी ठरू शकतो. पण हे झालं भाजपच्या सोयीचं. आता राज ठाकरे जर भाजपासोबत गेले तर एवढंच सोयीचं महाविकास आघाडीसाठी सुद्धा असणार आहे. कारण म्हणजे राज ठाकरेंचे याआधीचे स्टेटमेंट. 2019ला राज ठाकरेंनी लावरे तो व्हिडिओचा मुद्दा गाजवला. आता ठाकरे आणि पवारांच्या हातात आयते कुलीत आहे, तेच राज ठाकरेंचे मुद्दे बाहेर काढून फक्त म्हणायचं लावरे ते व्हिडिओ. ना स्पष्टीकरण देण्याची गरज आणि ना हा विचारधारा सोडून कुठे गेलाय हा प्रश्न करण्याची गरज. असो, या सगळ्या घडामोडींमध्ये एक तर दिसतंय भाजपनं शरद पवारांचा, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, काँग्रेसही अर्धी फोडली आणि आता मनसेला म्हणजे एक आमदार असलेल्या पक्षाला सुद्धा सोबत घेतय. याचाच अर्थ भाजप 100% पवार आणि ठाकरेंना भिलय. काय मत आहे? भाव व्यक्त. जय महाराष्ट्र पब्लिक.